नमस्कार. आयुष्मान आरोग्य मंदिर Nevari, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण क्षार संजीवनीचे द्रावण अर्थात ORSचे द्रावण कसे करावयाचे त्याचे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. ORS बनवण्यासाठी पुढीलप्रमाणे साहित्य आवश्यक आहे. सॅनिटायझर किंवा साबण, स्वच्छ धुतलेले भांडे, ओगराळे अथवा चमचा, स्वच्छ पिण्याचे पाणी व ORSचे पाकीट. ORS बनवण्यासाठी सर्वप्रथम सॅनिटायझर अथवा साबणाने हात स्वच्छ धुवावा. त्यानंतर 1 लिटर पिण्याचे पाणी भांड्यामध्ये घ्यावे. त्यानंतर ORSचे एक पाकीट फोडून त्यामधील पावडर भांड्यातील पाण्यात टाकावे. त्यानंतर ओगराळे अथवा पळीच्या साहाय्याने मिश्रण एकजीव करावे व तयार झालेले क्षार संजीवनी अतिसाराच्या रुग्णास आवश्यकतेनुसार देण्यात यावे. धन्यवाद.